शांता, कुठं गेली ग बाई? शांता!
काय काय ग?
अगं बाई, मी कवाच्या हाका मारते, तू कुठं होती?
हे ना गटार आमुषा.
हा.
म्हणले सगळं स्वच्छ करावा.
बर.
मी काय म्हणते?
हा.
आई, तू ये ना वावरात जाय.
हा.
आपण कोथंबीर टाकेले, लिंबाचं झाड, किती लिंब आले आपल्या लिंबा. तू ये ना त्या लिंबाच्या झाडाला राखण बस आणि कोथंबीरी लावी, कारण बाया सगळं खुडून नेत आहे, माहिती आहे ना?
चालेल चालेल.
आज गटार आमुष आहे ना.
हा.
मग संध्याकाळी मटण बनवतील, एवढले लिंब तोडून नेत्या बाया.
हा.
मग तू जाय, तुला आहे ना मी टप देते, तिथं राखण बस हा.
जाते मी.
डायरेक्ट संध्याकाळीच घरी ये.
बरं बरं, पाणी बिणी घेऊन जाते मी.
हा, देऊ का तुला टप?
हा, दे.
बर.
टप दे मला.
धर. मग जाय हा टप घेऊन. हा.
चालेल.
हा, संध्याकाळीच ये बर का.
बरं बरं.
हा.
घरात लक्ष राहू दे बरं का.
हा हा, तू काय काळजी नको करू, जाय.
बर.
आणि येताना आपल्याला थोडे लिंब आणि कोथिंबीर घेऊन या.
बरं बरं.
बाई, गेली आता माई म्हातारी. मागच्या वर्षी बी गटार आमुशाच्या टायमाला आले आणि मला वाळ्याला भेटायचं होतं. आणि आता या वर्षी गटार आमुशाच्या टायमाला आले, म्हातारीला दिलं वावरात काढून, म्हणले जा राखण बस. आता मस्त वाळ्याला फोन करते आणि मस्त आम्ही ना मागच्या वर्षी दारूची पार्टी केली होती, आता या वर्षी बी करते पार्टी. त्याला लय आनंद होईल सांगितलं वाळ्याला. तो म्हणशील आली का बाबा, ध्यान करून येते तू. फोन कुठे गेला? चला आता आहे ना वाळ्याला फोनच करते. हॅलो.
हॅलो.
वाळ्या.
हा बोल, कोण बोलतं?
अरे मी शांता.
शांत आहे?
हा.
काय ग, काय चालू आहे तो?
मी आले ना मायरा.
म्हणजे इड घरी आली का?
हा.
कवा?
आले मी कालच.
अरे वा.
बरं, मी काय म्हणते आई?
हा बोल.
जास्त बोलायला टाइम नाहीये. आज गटार आमुष आहे, माहितीये ना?
हा, आज आहे ना.
मग आपल्याला काय पार्टी बिर्टी?
शांता.
हा.
मागच्या वर्षीची गटार आमुष आठवतीन तुला?
बाबा बा, म्हणून तर मी आले नेमकी गटारीला जाता.
आईला बरं झालं यार. म्हणजे ना रात्रीचा आमचा पोरा पोरांमध्ये विषय झालता बरं का ग.
हा ना.
हा, म्हणलं गेल्या साली ना शांता येईल होती गटार आमुशाला, आम्ही खूप एन्जॉय केला.
बरं, मी काय म्हणते, सगळं फोनवर बोलता येणार नाही.
हा.
म्हातारीला मी ना वावरात काढून दिलंय, तुला माहितीये ना?
बर.
मग आता आपल्याला इकडे घरी मोकळं भेटायला पाहिजे ना थोडस एकांत.
मग तू आता घरी तो या?
आता घरी राहावेळेस नको विचारू, लगेच ये तू आता.
मग ऐक ना.
हा.
मग मी तयारीनच येतो, ऐक.
तयारीने म्हणजे सगळं घेऊनच येतो.
हा, सगळं आणतो, दारूची बाटली आणतो.
हा.
मटण वगैरे सगळं तुझ्यासाठी सगळी सोय करतो.
हा, बर, चालेल चालेल. मग कोणती आणशील, देशी का कोणती?
नाही नाही, हीच आणतो ना, उशी ब्लू.
बर बर, ये घेऊन मग.
हा, दोन बास ना?
अरे बाद झाले बाबा, 10 बाटल्या नको आणू, एखाद्या दुसऱ्या बाटलीत वतून आण.
हा, आणतो ना, दोन आणतो, दोन.
हा, चालेल चालेल, मग ठेवू का?
हो, ठेव.
हं. वाळ्या येऊ राहिला आता. तो म्हण मी मटण घेऊन येतो आणि क्वार्टर घेऊन येतो. आता अशी पार्टी करायची. अग ग ग ग ग ग, म्हातारी काही येत नाही आता संध्याकाळपर्यंत. बसली लिंबांना आणि कोथमिरीला राखत. असा भनाटाच करून टाकू आता मस्त.
हेच घर आहे का शांताच? चालू आला रे. हा. तो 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 थोडी जास्त झाली. कोरीच पेलो ना, त्याच्यामुळं ते पाणी नाही टाकलं. पाणी पाणी टाकलं असतं. हा. हे शांताचं घर नाही, नाही नाही, हे इकडं दिसतंय, इकडं दिसतंय, इकडं.
बाई, किती टाइम झाला, हा वाळ्या कधी येतो? वाळ्या, वाळ्या आला वाटतं. वाळ्या.
आलं शांत.
आल?
हा, आलं.
वाळ्या.
हा.
तू तर पिऊन आला काय लगेच?
अगे तू तो फोन केला ना, मला खूप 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 आनंद झाला, आनंद.
हा? अरे बाबा, तू म्हणजे एवढी काला प्यायला?
हा.
मग थोडी प्यायची ना, तुला तर सुईचं चालता येईना, पडशील तिकडं, ते फर्निचर भरल डोक्यात.
नाही नाही पडणार. ऐक शांत, ऐक.
हा.
मी ना दारूच्या दुकानात गेलो.
हा.
जशी फोडली, कोरीच पिऊन घेतली.
हा. अरे, तुला लाज आहे का?
जाऊ दे, माई शांत आली. हा?
बरं, जाऊ दे. काय आता?
जाऊ दे शांता, तुझं कस काय?
मा सगळं बरं आहे, पण तू मला पहिले हे सांग का तू काय काय आणलं पिशवीत?
हं. ए बाय, दारूची बोतल, मटण आणलं तुला, मटण.
हा. हा का?
हा.
आणि इकडं बाबा, लय काळजी तुला माई. का रे वाळ्या, तू आता एक काम कर, तू इड बस, बस इड.
हा. खाली बस.
हा, बस बस खाली.
बस. बस.
आता आहे ना, मी काय केलं माहिती का? म्हातारीला दिलं काढून.
कोण कोण?
मळ्यात मळ्यात. आपल्याला इकडं 10 रुपयात आली पाहिजे ना.
हा.
गेल्या वर्षी बी माहेर आले आणि आपण मस्त पार्टी केली. आणि या वर्षी बी मी नेमकी गटर आमुशालाच आले.
ए, काय?
म्हणले तसे काय पार्टी करता येणार नाही आपल्याला. मला खरं तुला भेटायचं होतं.
अगं,
आपलं किती प्रेम आहे दोघांचं.
लय लय प्रेम लय.
म्हणजे शाळेत होतं तसं जुनं प्रेम आहे.
ऐक शांता, जसे जसे तुझा फोन आला तसा मी असा येडा झालो, येडा.
हा. तू तर पॅन्ट वर करूनच आला. कुठं म्हशी वाळ्या गेला होता काय?
अगं, मी म्हशी फळ्याचे.
हा?
हा.
म्हशी फळ्या म्हणजे?
म्हणजे म्हशीच वळीतो.
हा, या काय शर्ट वर, पॅन्ट वर.
अगं, मग म्हशी रानात लावल्या, लगेच दुकान माझ्या शांतासाठी.
बरं, मी काय म्हणते, तू म्हशी वाळ्या असो नाही तर शेळ्या वाळ्या असो, पण मला आवडतोय ना.
हा.
असं ते महत्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? मग आता मी काय सांगते ऐक.
तू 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 मला आवडत.
हा ना.
तुझ्यासाठी मी तसाच रांड करायलो. तो लग्न करून घेतलं. तिच्या आईला ती चादर चादर तुमची ती आजी,
हा हा
तिचे खास अडवून मरून गेले.
अरे, त्या चादडीमुळे झालं सगळं. ती मला म्हण गावातल्या गावात नवरा नाही करायचा म्हणून तिकडं लोटलं मला एवढ्या लांब. नाही तर मला खरं तो अशीच लग्न करायचं होतं. पण ती म्हातारडी म्हण, ती चादडी, मी म्हण वाटावाच्या भिकाऱ्याला पोर देईल पण त्या वाळ्याला नाही देणार.
अरे, वाड्यात काय आहे कळत का ते म्हातारीला?
शेवटी नाही दिली तुला बाबा तिने देऊन दिली.
अहो, नाही दिली.
आणि ती तिला मारणार होती ती, म्हणून तिच्या डोळ्या देखत मा नातीचं लगीन कर, मा नातीचं लगीन पाच होतं तिला, म्हणून ते लगीन उरकून घेतलं. नाही तर आज आपल्या दोघांचीच गाठ बांधेल असती.
जा दे. त्या नशीब नव्हतं.
बरं जाऊ दे. ते मागचं काही काढण्यात मजा नाही.
अगं, मला चळ वाटते चल.
अरे बाबा, जाऊ दे ना, गप ना. मला माहिती आहे तू किती तोंड जोडितो मावरून. बरं ते जाऊ दे. आता आपण आहे ना मेन मुद्द्यावर येऊ. म्हातारी लवकर येईल, पहिलं लगेच क्वार्टर मारून घेऊ. हा.
हा, दोन दोन गाल सांग, दोन गाल.
हा, का रे वाळ्या, शाळेमध्ये तुला काहीच येत नव्हतं आहे ना?
काय अंगठी बाजू.
हा, पण शेवटी तू म्हशीच वळायला लागला.
अगं, नशिबाचे भोग.
मा पाहूनच लिवायचा.
अगं, तो पाहूनच लिहिलं मी.
बरं जाऊ दे, तुला काही येत नसलं, अडाणी गोळा असला ना तरी मला आवडतोय. पण मा तुझ्यावर लय प्रेम आहे वाळ्या, अजून प्रेम मा कमीच होत नाही. मी जरी नवऱ्याच्या घरी, पण मला नुसती तुझी आठवण येते. मला ती शाळेतले दिवस आठवत्या.
शांते, आपण हे शाळेतले काय ते खो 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 खेळायचो.
हा. हा.
कबड्डी कबड्डी.
हा ना बाबा, तो मला एकदा उचलून आपटलं होतं.
लेझिम.
हो, बस बस. ती लेझीम खेळायला जाशील इड पडशील बिडशील. आणू का?
आणा.
हा बरोबर. तो आणली ना बॉटल?
आणले, घे, घालत घालत.
हा. एवढा मोठा खांब आणला का तो? आम्ही गलास घेऊन येते बरं का.
आण. आणले का?
आता तुला तर आधीची चढेल वाळ्या.
मला आहे ना, मला थोडी दे, थोडी.
हा. थोडी देऊ ना?
हम्म.
मला घेते हा.
तुला जास्त घे.
धर ना, धर ना, वत ना थोडासा.
हा, मी होते तो. शांता.
हा.
एवढी दोघांमध्ये प्यायची आपल्याला हा, दोघां.
वत वत. बस बस, मला जास्त नको देऊ. जास्त झाले हो आणि उतारली नाही तर म्हातारी म्हणशील तू काय पिली.
लावू याला आता.
बर का, मला चढली नाही पाहिजे अशी, थोडक्यातच पेते बर का.
थोडीच.
हा, चला वत.
थोडी. थांब, पे. ए,
बाबा, लय कडू लागत ही.
कडू शांता.
हा.
आता कसे गोड गोड पेलो.
हा.
अजून घेऊ, अजून ओ, पे तेवढी पे.
हम्म.
पे. कस काय लाग?
बाबा. वाळ्या.
थांब, अजून घे.
तुला घे.
हा, मी घेतो.
बस बस. आता मला बस. वाळ्या, तू पे आता.
मी पितो.
हम्म.
शांता.
हा.
आज मी तुला भेटायसाठी आलो.
<laughs>
मी माझा खूप जीव आहे.
तू वाळ्या बाबा, मला तर चक्कर यायला सुरुवात झाली.
नाही, अजून प्यायचे, अजून खूप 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 दारू आहे.
तो दारूच आणली ना?
मी दारूच आहे, दारूच.
काही गुंगीचं तर औषध टाकून नाही आणलं ना?
नाही का?
हा?
शांता, तुला पशील का मी कधी?
नाही, तसा वाळ्या तू एकदम चांगला आहे.
हं.
मला तू कधीच फसवणार नाही.
पे पे.
आता मला नको, एवढीच पिल हा.
तेवढी पे. हम्म.
हम्म.
वजच वजच आहे. वको नको शांत, ओ वको नको, वको नको. ए, ए, ओ ओ, कधी का?
वाळ्या.
हा.
बाबा.
थांब थांब.
दारू तो कोणची आणली रे? लईच मला तिने कस तरी हो.
टाकू दे ना.
बस रे वाळ्या, बस.
शांत.
हा.
आपण दोघं शाळेत होतो. एक मास्तर कसा आपल्याला घाबरून पळालो.
बाबा, त्या मास्तरच्या पुढं तू किती नाचायचा रे.
हा.
तुला येतं का तसं नाचता?
मग मी पहिले पण नाचतो.
हा का? नाचून दाखव ना थोडं.
नाचून दाखवू.
वाळ्या, किती मस्त तू डान्स करायचा.
हा.
थोडासा करून दाखव ना.
करतो करतो. लगेच.
हळूच बर का वाळ्या.
हा, नाही पडणार नाही.
पडशील तू.
ए, ए, नाही नाचू.
अय बाबा. हा, नाच नाच.
तू नानी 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 ना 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 नानी नानी ना.
बस ते. वाळ्या. वाळ्या.
उठ थोडीशी ना.
बस, बस.
शांते.
हा.
आपण शाळेमध्ये पेरू खायला जायचो.
कुठं?
शाळे पै पेरू अप्पा यायचे पाय.
हा, ती पोर यायची.
यायचे का नाही? अगं शांती, तो एक केव्हाचे पेरू मोठ मोठले.
माई.
हा, त्या पुरीचे, त्या पुरीचे.
हा, तू मला पेरू घेऊन द्यायचा ना रोज.
मग लाडकी.
वाळ्या, वाळ्या, तुझ्यासाठी मी इथपर्यंत आले.
नाही, लय गोड झालं.
नाही तर मा नवरा मला माहेरी पाठवीत नव्हता.
नाही.
नाही, मला म्हणे शांता जाऊ नको. मी म्हणले नाही, मला जायचंय म्हातारीला भेटायला. म्हातारीचं नाव करून आले तुला भेटायला.
शाळेत होती तेव्हा किती सुपर दिसायची.
आणि आता काय मा तोंडाला काही काही लटकलं का?
नाही नाही, तेव्हाची अशी झुंगली होती, पातळ होती.
हा.
आणि आता लग्न झाल्यावर तू जाडी झाली.
हा.
तुझे गालाचे मऊ मऊ का? आणि ते शाळेत होतो तेव्हा काहीच केलं नाही आपण, पण आता तो लग्न झालंय बर का, आज आपल्या दोघांना करायचंय.
करायचं?
हा.
काय करायचं?
तू तो घरी करते ते करायचं. शांत.
हा.
तू आता एक काम कर.
हं,
मला इडून माग काहीच करून नाही दिलं तू.
हं,
आता तो नवऱ्याला जसं करून देते रातचं तसं मला करून दे आज.
हं. ए बाबा, तू एवढं पार्टीला आलाय का हे बाकीचं बोलायला आलाय?
आता तो या घरी कोणीच नाही. ऐक ऐक शांत आहे. तू
तो अशी लग्न झालंय का माझं?
नाही.
झालंय का वाळ्या? वाळ्या.
अगं ऐक ऐक.
वाळ्या. अशी झालंय का मा लगीन? झालंय का वाळ्या?
ऐक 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 शांत आहे, ऐक. जरी नाही झालं ना, पण तो तो जीव आहे ना माव.
वाळ्या, तू माझ्या काळजाचा तुकडा आहे, काळजाचा.
अगं, तू माझ्या नुसती मनात भरेल बसेल बसेल. आता ऐक शांता.
हा.
तुझ्यासाठी मी अक्षरशः माझं 40 वय झालं, अक्षरशः रांडपण काढितो ग, रांडपण. आज मला माझी इच्छा तू तरी पुरी कर, पुरी कवर या म्हशी वळायला.
वाळ्या, वाळ्या, वाळ्या.
हा.
खरंच तू माझ्यासाठी बिन लग्नाचा राहिला.
राहिलो का नाही तो शब्द?
मी तरी लग्न केलं, मला पोर झाले, तू अजून तसाच सडत पडला. तू माझ्यासाठी राहिला ना, तुला मी आज देणार.
हा. देणार?
देणार.
मी करणार.
हा.
हा.
वाळ्या.
तू देणार? देणार?
देणार.
मी करणार.
करणार.
हा.
वाळ्या.
हा.
मला वचन दे का मी तुला शांती कधीच विसरणार नाही.
शांते, वचन दिलं, मी तुला कधीच विसरू शकत नाही.
वा वा वाळ्या, सॉरी सॉरी.
अगं, तू वाळ्याला मारायला.
सॉरी वाळ्या, सॉरी सॉरी. पुढे.
वाळ्या.
तू मला जास्त दिली.
शांत ऐक.
हा.
अजून एक गोट घे, एक.
नाही, मला बस.
थांब थांब, फुस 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 नाही.
जास्त झाली मला.
जास्त नाही.
आता नको.
नाही, ऐक, एवढा गोट पे, एवढा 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 पे. अजून दोन गोट पे, दोन गोट.
दोन गट?
हा, पे.
म्हणजे ते गाणं आहे तसे दोन गट.
हा.
दो घूट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या. बाल मारे जाल मा ओ, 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 घे पिऊन. पे ना वाळ्या.
गाणं म्हणली.
ते मधलं म्युझिक आहे. अरे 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 अरे, दो घुट मुझे भी पिला दे शराबी, देख फिर होता है क्या.
ऐक ऐक.
असं.
माझं गाणं आहे.
हम्म.
परदेशी परदेशी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेशी मेरी यारा, वादा निभाना, तुम्हें याद रखना.
काय बोले मी जाना, परदेशी परदेशी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के.
वाळ्या, तुला सोडून मी कधीच नाही जाणार, कधीच जाणार नाही.
हम्म.
गाणं म्हणू नको, रडू नको. तुला सोडून कधी जाणार नाही मी वाळ्या. तू माझ्या काळजाचा तुकडा आहे वाळ्या. सॉरी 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 वाळ्या.
ऐक ऐक ऐक, आता मला देते ना करू?
आता तुला करून देते, येड नको, मरी चल.
चालतं, ऐक जा.
आपली घटना म्हणजे कशी फसकला झाली वाळ्या.
हा.
ते मटण आणलं तो, ते काही तुझ्या इच्छा नवरा शिजवणार आहे का?
हा, तुझे आहे ना, तुझे आई, तुझे आई.
माझी आई?
तुझे शिजवी.
ती लिंब राखाय गेली.
ये येईल संध्याकाळी ये.
मग तवर राहून देतो का तसं?
राहू दे, राहू दे.
बर बर वाळा, मी तुझ्या शब्दाबाहेर नाही. तू जे म्हणशील ना ती पूर्व दिशा.
शांत आहे? तो शब्दाच्या अजून पुढं आहे?
नाही, म्हणून म्हणून मला माझा वाळ्या आवडतो. माझा वाळ्या माझ्या या
हृदय हृदय.
या हृदयात बसेल, हृदयात.
मग
माझ्या हृदयातून वाळ्या कधीच जाणार नाही.
मग आज वाळ्याला करून दे.
हा.
चाल.
तुझी सगळी इच्छा मी पूर्ण करील. आपलं जुनं प्रेम आहे शाळेतलं वाळ्या, मी तुला करून द्यायला येईल.
हा का? हा हा, चाल. आज दे करून, आज लय मोसम मला.
हं. चल चल.
पड न, पड न.
तिकडे जायचं ना.
हा, उठ उठ.
मला उठ.
हा, उठ.
अरे ए, जाड्या.
थांब थांब.
वाळ्या, ए काळ्या.
ते काय का शांता?
अरे काळ्या, काळ्या नाही, वाळ्या.
काळ्या नको म्हणू शांता.
हा.
एक काम कर, ए, आता मध्ये जायचं आपल्याला आणि बॉटल घे एवढीच.
बॉटल?
धर धर अशी बॉटल.
हे बघ वाळ्या, तो मला लई लय दारू पाजली, लय दारू पाजली.
काय होत?
मी आता एक घोट सुद्धा नाही घेणार.
ए गाता रामशाल आज इंड.
मी आता पेणार नाही. मला नको.
थोडी तिकडे घे, मध्ये घे, मध्ये.
मध्ये बॉटल.
हा, बॉटल.
बॉटल, बाहों में बोतल, बाहों में बोतल, बॉटल में दारू, बॉटल में दारू, दारू में मेरी नशा. एक बार जिसने थोड़ी सी पी ली, बेहोश वो हो गया. एक बार जिसने थोड़ी सी पी ली.
वाळ्या.
बस बस बस, लय नको पिऊ, मा चालले जोखांदी.
वाळ्या.
ए चाल मग चल.
बेहोश हो गया.
शांत.
थांब, गाणं राहिलं.
मन मग.
झुम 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 झुम. कसं आहे गाणं?
लय भारी, लय भारी येतं तुला गाणं, लय भारी.
चल.
चला आता मध्ये.
ते तू म्हणत होता ना.
करून देतील मग. मग चाल ना.
चल वाळ्या. काळ्या.
तर काळ्या नाही, मी वाळ्या वाळ्या.
वाळ्या होतंय ते, होतंय.
चल. मी घरून पिऊन येईल नव्हतो, पण शांतीपुढे मी नाटकं करीत होतो का शांतीचं आणि माझं शाळेमध्येच पहिलंच प्रेम होतं. शांतीनं मला पहिलं प्रेम दिलं नव्हतं.
वाळ्या, वाळ्या.
आलो आलो.
चाल लवकर.
आलो, थांब.
तू कुठं कुठं गेला रे ए काळ्या?
हाय, मी आलो आलो आलो, लगेच आलतो.
तुझ्या मायला तुझे, मला इकडं बेडवर सोडून तिकडं काय करतो रे हराम करा?
आलो, थांब. आणि मग शाळेमध्ये तिनं पहिलं मला प्रेमच दिलं नाही, पण लग्न झाल्यावर आज आहे ना, अशी चोळून घेतो शांती, दारू पाजली फुल तिला, अशी चोळून घेतो, अशी चोळून घेतो ना, पूर्ण घामच काढितो तिचाही बी न माझाही बी. चाल आता लगेच रूम मध्ये.
वाळ्या, वाळ्या.
बोल बोल.
तू आला का?
येऊ राहिलो, थांब.
तिकडं काय करतो रे वाळ्या?
अगं लगेच गेलतो.
चल लवकर. कुठं गेला वाळ्या, अजून ये ना?
आलो आलो. झोपली?
वाळ्या, मला उठव, उठव मला.
ऐक ना शांता.
हा.
झोपूनच नाही करायचंय ना.
करायचं.
हा.
ते मला थोडं उठवितो का तू?
नको, झोप झोप.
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 अरे तू.
एवढं मी झोप राहिलो तो.
वाळ्या.
हम्म.
अरे ते मला थोडं कसं तरीच होऊ राहिलं, उठव.
हा. काय झालं?
उठव.
हा, उठ सा. ए, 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 वकाय. तू तर वकाय लागली ग. ए, अख्खी गादीन ते घर भरवची.
नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे, मोकळं पडलं, जाळमाट पडून गेलं. अगं ग ग ग ग, काय तो तो तोंडाचा वास सुटला शांती.
वाळ्या. वास येतो?
हा, लई.
वाळ्या.
हा.
माझ्या तोंडापेक्षा तुझ्या तोंडाचा वास जास्त येतो.
अरे शांती, मी पेलोच नाही लई. ऐक ना शांती, मी लई पेलोच नाही.
काय म्हणलं वाळ्या?
पेलोच नाही लई.
तू प्याला नाही?
नाही नाही, मी काहीतरी तो पुढे दोन गोट पेलो.
अरे मला फसवितो का?
अरे.
वाळ्या आहे काळ्या. खोटं बोलतो का तू?
फशीत नाही का?
म्हणजे तू मला म्हणजे माझ्याशी खोटं बोलला?
नाही नाही.
प्याला नाही का तू? प्याला नाही?
पेलो. शांती.
प्याला प्याला.
पेलो पेलो. मला मग पेलो पेलो, फुल पेलो. हे काय तुला वाटत नाही का शांती?
हा.
आता कर ना वर, टपक्यान करून घेऊ.
करून?
हा, लगेच पटक्यान घेऊ.
वर कर.
हा, वर.
काय वर कर?
अगं वर कर म्हणजे असं वर सरक, वर सरक.
वर सरकू?
हा.
वाळ्या, तुला आता चढेल नाही का?
हम्म.
उतरली का तू?
नाही, एक अजून काचे उतारली.
तू आता चांगला बोलायला लागला.
नाही नाही नाही, हे काय तुला दिसत का मा बोलून? अजून लय दारू आहे अंगात.
हा, आहे आहे आहे.
आहे.
आता मी वर सरकू?
तू वर सरक, मी खाली सरको.
खाली?
असं जवळ जवळ.
खाली कुठं?
हा, मग तो पैच तो पैच.
हा का?
झोप.
हा काय?
झोप.
हम्म.
झोप. ए अगं अगं. ए शांती, तू तर
वाया कुठं जाऊ नको बरं का.
तू तर वकाय लागली.
मला उलट्या राहिल्या रे, पळून चालला का रे?
नाही, बाजूला तू मला बरोबर राहिली ना. ए, त्या बा त्या बा.
वाया.
ए, तू झोप आजची झोप.
वाळ्या.
झोप.
मला उलट्या हो राहिल्या वाळ्या.
तू मग काय घेतली पिऊन गाय गाय?
तोच तोच लागली वाळ्या मला, वाळ्या मला वाळ्या.
हम्म.
आता ते मग ते
पड ना पड.
इकडं पडू का इकडं?
पडशील तिकडं. अगं इकडं झोप.
तू हरामखोर आहे.
अगं मला करायचंय, तू झोप.
तू माझा मित्र नाही आहे.
तू
तो मला जास्त पाहिजे.
नाही नाही, तुला ती पियेल नाही ना कधी, त्याच्यामुळे आज.
मी पिली वाळ्या, खोटं बोलतो.
नाही नाही, मी तुझ्यापेक्षा जास्त पिलो. एक क्वार्टर पहिलीच पिऊन आलतो.
खोटं बोलू नको.
खरं बोलतो खरं.
ए बाय, झूठ नहीं बोलायचं. झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो, मैं मैके चली जाऊंगी, तुम देखते रहियो.
नाही, आणि ती बी शांती तू.
वाळ्या, तू माझ्याशी खोटं बोलला.
खोटं नाही का, मी पिऊन येलो होतो आज.
झोपू का मी आता?
तू इकडं झोप, पडशील तिकडं.
आता मी झोपते बरं का वाळ्या.
हा, झोप झोप.
शांती, अ शांती, शांती, अ शांती. आईला हिला तर फुल झोप लागली. हं? काच काय होतं पिण्या? आईला पिण्या तसाच राहिला रे. हिला जास्त दारू झाली. मला वाटतं सण होईल का काय हिला दारू? काची सण झाली. मी आला पिण्या एवढी. ही जर झोपली आता ती तर मुद्द्यावानी पडेल हं? आणि तिला जर हाल चालत करता येणार, काय काम करता येणार आहे? शांती, शांती, काच एक नाही दोन नाही बाबा. ती अजून वक्कूच राहील. शांती, झोप झोप झोप. झोपू दे बा, झोपू दे. ये मरू दे. ही ना करायच्या शोधीतच नाही राहिली. आता हिचे कवा उतरतीन कवा नाही. एक तर हिनं पाणी लय कडक, पाणी कमी टाकेल होतं, मोकार कडक मारली. आता असं होईल, हिची आई येईल आता मळ्यातून, हं? तो त्याच्या आत वाळ्या तो पळून. तिची आई अशी रांगडी आहे ना, ती वरून म्हणशील वाळ्या मायापुरीला दारू पाच देतो. काही बोलाय बसली सगळ्या गल्लीत गागाट करेल. ए चाल पळून चाल, मला जाऊ दे, झोप बाई झोप.